देशाचा फक्त देशासाठी जगा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रदीप
शहाजी केदार आहे. मी आता आठवी शिकतो. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त तुम्हाला दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांती चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन, म्हणून आपण सगळे एकत्र जमलो आहोत. यासाठी स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी माझी भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभाळ आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित देशबांधवांनो, आज 15 ऑगस्ट एक भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी अभिमानाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. या मंगलदिनी सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणून 15 ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे अशा अनेक देशपुत्रांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या सर्व क्रांतीवीरांना माझे नमन. आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक देशाच्या संरक्षणासाठी सज्ज आहे. स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम, शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. या दिवशी सगळीकडे उत्साहाने वातावरण असते. सर्व शाळा, महाविद्यालय व कार्यालयामध्ये ध्वजारोहण, ध्वजवंदन व देशभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. भारतीय इतिहासातील जगातील सर्वात मोठे लोकशाही आहे. विविधतेत एकता हे भारताचे अनोखे वैशिष्ट्य आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने अनेक प्रदेशामध्ये प्रगती केली आहे. भारतीय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.